नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? मही पण नेमकीच चहा झाली आता. चहा घ्या पेली आणि म्हणलं आता आपण चला आता हिडो काढाव. चहा पेली. आता हे दोघं जण झोपेलेत आमच्या घरातले, हर्षुचे पप्पाने हर्षू. चहा पाणी घेऊन ते झोपेलेत. त्याची चहा पाणी झाली पण झोपलेत ते आता. लय लवकर उठले होते, मग काय येऊ लागल्या झोपात, चहा पाणी घेऊन झोपले. मग कामं झाले म्हणायचे आता घरातले, एवढे काय कामं राहिले नाही आता. आंघोळ झाली म्हणायची. मग केस धुतलेत तर काय ते वाळले नाही अजून केस, केसच सुकत नाही त्याच्यामुळं वल्लेच आहेत. आणि पुढं पंखा चालू आहे पुढच्या घरात, मग लय हिडोचा आवाज येतोय, त्याच्यामुळं म्हणलं चला आता आपण मागच्या घरातच जास्त करून मग जागा नाही, मग त्याच्यामुळं मग मी इथंच काढत असते, बाहेर नसते एवढा हिडो काढत. 2-3 दिवस झाले आता आपले हिडो चालानात भावांनो बहिणींनो, तर हिडो पाजा, चॅनलला सपोर्ट करा आपल्या, नाही तर मस्त हिडो चालू लागले आपले. 2-3 दिवसापासून हिडो चालाना, त्याच्यामुळं बेल्ट लावलाय म्हणलं मग केस पुढं येत नाही. आता हे सुकवावं केस, पुढच्या घरात जर जाऊन बसलं तर केस सुकूनच जाते, वल्लेच येत अजून, त्याच्यामुळं भांडे घासलेत आता, सगळे कामं झालेत. मग हे 4 वाजता उठले होते मी सकाळच्या, लवकर उठले तरच कामं होतेत, म्हणजे आज लय लवकर उठले होते. आणि असा पण हेडो टाकायचा टाईम बदलावा लागेल मला आता, थोडा लवकर टाका जाईल ना आपले हेडो, मग जेवढ्या लवकर टाकले पाहते. आता नवीन चॅनल असल्यामुळं मेहनत करणंच लागते समजा, मेहनत तर कोणाला करावंच लागते, पण हेडो नाही चालले तर मग दुःख वाटते. मग म्हणलं चला कधी चालते कधी नाही, 2-3 दिवसापासून नाही चालायला लागले म्हणा आता. नाही म्हणलं चला जाऊ द्या, जास्त दिवस झाले नाही आपल्या चॅनलला. आणि नवीन नवीन तर समजा आपण कोणाच्या ओळखीचे नसतो काय नसतो, त्याच्यामुळं मग टाईमच लागतो हेडो चालायला. पण मग चालूच राहते, दर दिवस मी हेडो बनवून टाकत असते, दररोजचा हेडो येतोय मा. जर कधी मला समजलं नाही तर मग कधी स्वयंपाक करताना, कधी काय, कधी कपडे वाळू घालताना मग असे काढत असते मी. मग काही काही पण कसे टाका आपण, मग काही काल टाकला तर कपडे हे वाळू घालताना, कपड्याच्या घड्या असं तसं. आणि हर्षुचे पप्पा असले मग ते बोलत असते, पण आता ते झोपेलेत कामाहून, म्हणजे काल ते काम आवरून आलते, त्याच्यामुळं आता त्याला काय लवकर जायचं नाही, मग ते झोपेलेत आता. चहा पाणी घेतली आणि झोपलेत आता, 8 वाजलेत. कचरा आलं मग कचऱ्याची गाडी टाकली, कचऱ्याची गाडी नाही, कचऱ्याची गाडी आली तर कचरं टाकलं, तर मी म्हणते कचऱ्याची गाडी टाकली, मग कचरं गिचरं टाकलं. आता सगळे कामं झालेत, आता गाडी आली होती कचऱ्याची, कचरं टाकलं.
आता चला म्हणलं आता आपण एक हेडो काढून ठेवा. आज तर मला लय कामं आहेत, मला दळायला जायचं आहे, चक्कीवर पण लय गर्दी असते, मग जावं लागेल म्हणलं दळायला. मग नंतर लय उशीर होतोय दळायला गेल्यावर, त्याच्यामुळं म्हणलं चला आपण हेडो काढून ठेवा. आता थोडेसेच भांडे आहेत, आता ते भांडे लावून घ्यायचे. आणि साडी घातली तर साडीनं काम नाही होत मला, मला ड्रेस आणि हेच चांगले वाटते, त्याच्यामुळं मग साडी जर घातली तर कामच होत नाहीत माझ्याकडं सवय नसल्यामुळं. 5 मिनटं जर साडी घातली तर वाटते कधी काढून टाकावं. केस पण लयच जात राहतात पा, सगळे पतले केस झाले. मग आता काय, चहा पत्ती आहे सपना, याच्यावर काही भांडे येतात म्हणजे आम्हाला घरी द्यायला येतोय, आमचं खातं लावेल आहे आम्ही चहा पत्तीचं. तर मग कधी वाट्या येतात कधी गिलास. आत्ताच सिस्टीम निघाली, जास्त दिवस नाही झाले, 6 वाट्या आल्या त्या म्हणजे चहा पत्ती मग मी 2 घेत असते. लय लवकर म्हणजे याच्या पप्पाला लय चहा पत्ती लागते, लय लवकर लवकर चहा पत्ती संपती. मैत्रीण आहे गुजराती, ती एकच घेती तर तिची एक पुरती तिला, पण आमची लगे तिची मै संगत 2 चहा पत्तीच्या पुड्या संपून जातात, कारण की याच्या पप्पाला लय चहा पत्ती लागते आणि मला नाही आवडत जास्त चहा पत्ती, मापाची असली तर याचे पप्पा लय कडक चहा घेतात. मग 2 चहा पत्तीच्या पुड्या घ्यावा लागतात लगे, एक महिना पण नाही जात ती एवढी त्याला चहा कडक लागते. मी नसते आमचा हर्षु काय जास्त चहा घेत नाही, ते काय एवढी चहा घेत नाहीत म्हणा, पण कडक चहा लागते त्याला. त्याच्यामुळं आता आपले कामं झालेत, आता आता मस्त आरामानं बसले मी. आता म्हणलं मग दळायला जायच्या आधी काढा व्हिडिओ. आणि थोडेसेच भांडे आहेत लावायचे, काय जास्त नाही. काल तर दिवसभर झोपेल होते मी, मला खदबद झाल्यासारखं वाटायचं. मग लिंबू सोडा केला, मच्छी खाल्ली होती, तसं होऊ लागलं मला. इकडं कोणी खात नाही, मग मही सवय सुटली. मग आणलं तर मग याचे पप्पा म्हणे खा जाऊ नको म्हणे, म्हणजे मला कधी तसंच मच्छी खाल्ल्यावर मळमळ होते. मग याचे पप्पा म्हणे मच्छी मच्छी नको करा जाऊ, ते काय खात नाही, छकू काय खात नाही, हर्षु नाही, याचे पप्पा नाही, मीच खात असते. तर काल दिवसभर झोपेल होते मी, म्हणलं खदबद होऊ लागलं, त्याच्यामुळं म्हणलं खायचीच नाही मच्छी कधी. आता मच्छी खाल्ली तर कधी मला तसंच होतंय, म्हणलं खाणंच नको आता. आमचे हर्षु पण मस्त झोपेले, अंगावर घेऊन झोपले दोघं जण.
TV बंद केली म्या, म्हणलं आता व्हिडिओ काढणं चाललाय तर मग आवाज येतोय, त्याच्यामुळं TV बंद केली. आता एवढे भांडे लावून घेईन आणि मग बसीन TV पाहत थोडी. आता दोघं झोपेल म्हणल्यावर मग काय करमत नाही, मग त्याच्यामुळं म्हणलं आपण व्हिडिओ काढून ठेवला, मग बसायचं TV पाहत, थोडे समाचार पाहीन आणि मग 10 वाजले तर मग दहायला जाईन. मग 9 10 वाजा लोक चक्की म्हणजे उघडूनच जाते, तर मग नंतर जाईन मी आता. आणि पंख्याचा आवाज आहे एवढा फुल, लगे फुल पंखा करेला असतोय हरसून, आणि बंद केला तर मग लढायला लागतोय, त्याच्यामुळं मग माय घडत थोडा आवाज येतोय. आता तो घरी असल्यामुळं, नाही तर मग त्याची शाळा चालू असली तर मग हेडो काढायचा असला तर पंखा बंद करत असते मी, पण आता सध्या घरी येते त्याच्यामुळं पंखा बंद नाही करू देत, तर मग आवाज येतोय पंख्याचा लय. पहा आपले सगळे कामं झालेत आता, एवढे काय कामं राहिले नाही म्हणायचे. आता दोघायचा नाश्ता राहिले, याच्या पप्पानं काय नाश्ता नाही केला, चहा घेऊन झोपले. कपडे वाळू घालायचे राहिलेत म्हणायचं मग अजून. सकाळचं वातावरण, कोणीच दिसणार नाही तुम्हाला बाहेर, सगळे आपल्या आपल्या घरायला. पहा एक गाडी चालली, सकाळी कोण नसतंय म्हणायचं. कसं वाटतंय भावांना बहिणींना तुम्हाला हे? पण लय शांत वातावरण. रविवारी बारीक बारीक लेकरं खेळत असते, पण मी नसते एवढं काढत. कपडे काय आता वाळू घातले नाही, आता घालावं लागेल मला कपडे वाळू. बाल्कनीत उभी आहे मी, मस्त वाटतं इथं. काही विकायला आलं तर सगळं दिसतंय म्हणायचं बाहेरचं, खुल्ला असल्यामुळे हे असं आहे एकदम. हरसुडीची झोप चालली, याचे पप्पा झोपेले, तो घरी असल्यावर ते झोपतोय त्याच्या पप्पा सोबत. पाहू आता कधी उठते दोघं, म्हणजे उठून त्याला झोपा लागेल तर आता काय लवकर उठत नाहीत म्हणायचं ते.
आणि भावांनो बहिणींनो, हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हेडो पहा जा आपले, लय मेहनत करावं लागते भावांनो बहिणींनो. आणि हे आपल्या म्हणजे तुम्ही मग काय तर आता मी ते नाही म्हणत तुम्हाला, हेडो तर पाहतेतच सगळे मै भाऊ बहिणी, पण मग लय मेहनत करावं लागते, तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आता चला भावांनो बहिणींनो, बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.